चंद्रकांत सोनवणे यांचा 32 हजार मतांनी विजय. लाडक्या बहिणीने चंद्रकांत सोनवणे यांना केले विजयी. विधानसभा मतदारसंघाचा धुराळा अखेर उमेदवार माजी आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या गळ्यातच. मतदारांनी विजयाची माळ टाकून केला शांत. शिंदे सेनेचे उमेदवार चंद्रकांत बळीराम सोनवणे यांना 1,22,826 मते, तर प्रतिस्पर्धी व पराभूत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रभाकर सोनवणे यांना 90,513 मते मिळाली. यात प्रभाकर गोटू सोनवणे यांचा 32,313 मतांनी पराभव झाला. प्रथम फेरीत फक्त प्रभाकर आप्पा सोनवणे हे 600 मतांनी आघाडीवर होते. मात्र दुसऱ्या फेरीपासून शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत सोनवणे यांनी जी आघाडी घेतली ती विजयाकडेच घेतली. अपक्ष व इतरांपेक्षा नोटाला सर्वात जास्त म्हणजे तिसऱ्या क्रमांकाची 2420 एवढी मते मिळाली. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनायक पाटील, chopda, जिल्हा जळगाव.
हिंदू सम्राट सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राचे लाडके आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय अनिलदादा पाटील, आमदार लता सोनवणे, शिवसेनेचे कार्यकर्ते, भाजपचे कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, अजितदादा गटाचे आणि RPIचे कार्यकर्ते आणि माझ्यावर मनापासून प्रेम करणारी चोपड्याची जनता, जिल्ह्यातली जनता आणि ज्यांना आता वाटत होतं की प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे निवडून यायला हवेत, ज्यांनी ज्यांनी मदत केली, मग ते काही विरोधी पक्षातले लोक आहेत की ज्यांचे छुपे हात माझ्या पाठीमागे होते, या साऱ्यांच्या आशीर्वादाने आज शिवसेनेचा भगवा या ठिकाणी फडकलेला आहे आणि शिवसेनेचा भगवा फडकून या भागाला न्याय देण्याचा आपला प्रयत्न सातत्याने राहणार आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ज्या योजना लावल्या आहेत, ह्या योजना आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात कशा पद्धतीने राबवते ते यासाठी सारा प्रयत्न राहणार आहे. हे इलेक्शन जे होतं हे chopda तालुक्यातील भ्रष्ट पुढारी वर्सेस सर्वसामान्य जनता असं हे इलेक्शन होतं आणि जनतेने दाखवून दिलं की जनता कोणामागे, म्हणून जनताला काम पाहिजेत आणि जनता कामावरती खुश आहे आणि कामावर खुश असल्यामुळे जनतेने कामाला मतदान केलं. आमदार लता सोनवणे यांच्या माध्यमातून गेल्या 5 वर्षामध्ये झालेला विकास आणि आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी दिलेला हा निधी, या निधीमुळेच ह्या chopda तालुक्यात एवढा विकासाची गंगा आपण आणू शकलो आणि त्याचाच हा आशीर्वाद जनतेने आम्हाला दिला. याबद्दल चोपड्याच्या जनतेचं, मतदारांचं आणि सर्व कार्यकर्त्यांचं व्यक्तिशः मी प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे हा ऋणात राहू इच्छितो. त्यांच्या मनापासून खूप खूप आभार मानतो.
अण्णासाहेब, एकीकडे संपूर्ण तालुक्यातील जे इतर पक्षाचे पदाधिकारी, नेते आणि एकीकडे अण्णा चंद्रकांत सोनवणे आणि कार्यकर्ते अशी लढत मतदारसंघामध्ये असताना त्या कुठंतरी वातावरण व्यक्तिद्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या काय सांगणार या संदर्भात?
व्यक्तिद्वेष झालाच. एखाद्या व्यक्तीला त्याच्या जातीमुळे टार्गेट करायचं आणि विकासाच्या आड यायचं हे जारीचे शुक्राचार्य चोपडा शहरातले जे पुढारी सर्व पक्षीय ज्यांनी व्यक्तिशः विरोध केला आहे, जाहिरातील शुक्राचार्य यांना विकास नको आहे, यांना सर्व पक्षीय राजकारण हवंय, ज्या माध्यमातून सहकार या तालुक्याचा संपूर्ण बुडाला, तसं भविष्यामध्ये संपूर्ण नगरपालिका असेल किंवा इतर कार्य असेल हे थांबलं पाहिजे या भावनेतनं यांचं काम सातत्याने आहे आणि त्यामुळेच यांनी सातत्याने विरोध हा केला. सर्व पक्ष एक झालेत, पण जनता आमच्या मागे होती आणि आम्हाला पहिल्या दिवसापासून विश्वास होता की इथे शिवसेनेचा धनुष्यबाणाचाच उमेदवार विजयी होईल, कारण या तालुक्याची जनता ही सुज्ञ आहे, हुशार आहे, बुद्धिमंत आहे आणि त्याग, बलिदान, शौर्य यामधनं ह्या शिवसेना उभी राहिली. पण या बंधूंचं बलिदान ही चोपड्याची शिवसैनिक विसरलेले नाही, त्यामुळे त्या बलिदानावरती त्यांच्या आशीर्वादानेच आम्हाला हे यश संपादन करता आलेलं आहे.
जनतेचे असून धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय झालेला आहे. प्राध्यापक चंद्रकांत बळीराम सोनवणे यांचा जनधनित विजय शिवसेना भाजपा महायुतीच्या संबंधित सर्व कार्यकर्त्यांच्या मिळून उत्साहात आज जोरात उत्साह मनवत आहेत. या विजयात चोपडा तालुक्यातील तमाम जनता आवर्जून उपस्थित राहिलेली आहे आणि हा विजय निव्वळ शिवसेना भाजप युतीचा नसून तमाम चोपडा तालुक्यातील सर्वसाधारण व्यक्तींचा विजय आहे.
Loknayak news.